नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी 4 ते 5 जणांसाठी सुकी वांग्याची भाजी बनवणार आहे. यासाठी इथं वांगे घेतलेले आहेत 5-6. तर वांगे धुवून घेतलेले आहेत. तर रस्सा भाजी दुसरी असल्यावर किंवा डाळ असल्यावर ही सुकी भाजी वांग्याची एवढी पुरते 4 ते 5 जणांना. तर मी एक ग्लास पाणी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे, वांगे काळे पडू नये म्हणून कट केल्यानंतर. वांग्याचे सर्व काटे काढून घ्यायचेत आणि वरचं देठ काढून 4 भाग करून घ्यायचेत वांग्याचे. तर मी सौते वांग्याची सुकी भाजी बनवणार आहे. तर आता सर्व काटे काढून घेतलेले आहेत. खाताना मुलांच्या हाताला टोचण्याची शक्यता असते, यासाठी मी सर्व काटे काढून घेतलेत. आणि मध्यभागी अशा पद्धतीने बघून आता हे सर्व वांगे मी अशाच पद्धतीने कट करून घेणार आहे. तर वांगं कट केल्याबरोबर लगेच पाण्यात टाकायचे, कारण काळा पडण्याची शक्यता असते. तर मीठ टाकल्यामुळं वांगे काळे पडत नाहीत. आता वांगे सर्व याच पद्धतीने मी कट करून घेणार आहे. आता इथे सर्व वांगे कट करून झालेले आहेत. आता याला तोपर्यंत पाण्यातच ठेवायचे आणि मसाला तयार करायचा आहे वांग्यामध्ये भरण्यासाठी. सुरुवातीला मी इथं पाणी गरम करून घेणार आहे भाजीसाठी लागल्यावर. तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता कढई गरम झालेली आहे. याच्यात एक एक चमचा सर्व साहित्य घेतलेलं आहे मी. 1 चमचा तीळ घेतलेत, अर्धा चमचा धने घेतलेले आहेत. आता हे सर्व भाजून घ्यायचे. खोबरं घेतलेलं आहे सुकं 1 चमचा. तर सर्व साहित्य मी एक एक चमचा वापरलेला आहे. आता हे खमंग असं भाजून घ्यायचे. थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
तुम्हाला जर कांदा आणि टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही ती पण टाकू शकता. तर मी आता आज कांदा आणि टोमॅटो टाकणार नाही. हिरवी मिरची पण भाजून घ्यायची एक, तर जास्त तिखट असल्यामुळे मी एकच मिरची घेतलेली आहे. थोडासा कढीपत्ता पण भाजून घ्यायचा आहे. 2-3 लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक घ्यायचे, ती पण असं छान तळून घ्यायचे तेलामध्ये. थोडीशी कोथिंबीर याच तेलामध्ये टाकून घ्यायची. तेलामध्ये असंच थोड्या वेळ परतून घ्यायचे. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि एकदम बारीक अशी पेस्ट बनवायची याची. आता ही पण याच्यामध्येच टाकून घ्यायची मिक्सरच्या भांड्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकायचे याच्यामध्येच. घरगुती काळं तिखट टाकायचे, थोडंसं लाल तिखट टाकायचे. तर कांदा लसूण मसाला टाकलेला आहे मी थोडासा. आता हे सर्व एकदम छान असं फिरवून घ्यायचे. तर शेंगदाणा कूट टाकायचे 1 ते 1.5 चमचा. आता इथे एकदम छान असं बारीक झालेलं आहे. थोडंसं मीठ लावून घ्यायचे वांग्याला सुरुवातीला. याच्यात पाण्यातून बाहेर काढलेत मी आणि याला थोडं थोडं मीठ लावून घ्यायचे. कढईमध्ये तेल टाकायचे थोडंसं. वांगे आता फ्राय करून घ्यायचे थोडे तेलामध्ये. आता याच्यावर झाकण ठेवायचे आणि 5 मिनिटं असंच मध्यम गॅसवर ठेवायचे. आता इथं वांगे फ्राय झालेले आहेत, थंड होण्यासाठी ठेवायचे काढून. आता इथं मसाला मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता ह्या मसाल्यामध्ये दुसरं काही साहित्य टाकायची गरज नाही. आता या वांग्यामध्ये भरून घ्यायचे. आता सर्व मसाला या सर्व वांग्यामध्ये भरून घेणार आहे. 1 चमचा तेल टाकायचे.
थोडीशी मोहरी टाकायची. लसूण अद्रकची पेस्ट आहे ती पण टाकलेली आहे मी थोडीशी. आणि आता त्याच्यामध्ये वांगे टाकायचे आहेत आणि झाकण ठेवायचे. तर एकदम छान असं तेलामध्येच तळू द्यायचे जरा थोडंसं आणि नंतर पाणी टाकायचं, गरम पाणी टाकायचे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं घेतलं होतं, ते गरम पाणी टाकलेलं आहे. तर आणखीन थोडं शिजायचं राहिलेलं आहे, तर मी आणखीन थोडा वेळ शिजवून घेणार आहे 5 मिनिट. जर तुम्हाला पातळ भाजी खायला आवडत असेल तर थोडंसं गरम पाणी टाकून पण पातळ असं भाजी करू शकता. तर आणखीन थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे मी. तर 5 मिनिटं मी झाकून ठेवलं होतं गॅस कमी करून. तर आता तुम्हाला दाखवत आहे शिजले का नाही ती. तर काठ्या चमच्यानं अशा पद्धतीनं थोडंसं वांग्याला अशा पद्धतीनं बघायचं तर एकदम मऊ असं वांगं तयार झालेलं आहे शिजून. आता इथंच वांग्याची भाजी तयार झालेली आहे. मी आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे सर्व भाजी. तर बघू शकता एकदम छान असा रंग पण आलेला आहे आणि खायला पण एकदम चवदार लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. RP किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.